भारत आपला देश लोकसंख्येच्या बाबतीत सगळ्यात मोठा आहे. इथे कोणतीही गोष्ट जगात होऊ द्यात, इथे मायक्रो लेवलवरती ती गोष्ट होते.
बरोबर. याचं वैशिष्ट्य जर असं आपण बघायला गेलो तर हे कोणाच्या एकाच्या हातात राहिलेलं नाही. ती जी मक्तेदारी होती पूर्वीची, ती मक्तेदारी संपली आहे.
किंवा प्रोडक्ट लोकांसमोर न्यायची आहे तर तुम्हाला लागतं एक प्लॅटफॉर्म. आणि आता आपण बघतोय की तीनपैकी दोन व्यक्ती आज ऑनलाईन आहेत. 20-20 लाख फॉलोअर असणारे इन्फ्लुएन्सर हायर करून पण रिझल्ट खूप सामान्य मिळतो. त्याची छोटी निवडणूक असेल ना, तिकडेही रील्स, तिकडेही पोस्ट, तिकडेही त्या प्रभावी गोष्टीमध्ये फॉलोअर्स बघू नका, कारण की फॉलोअर्स आज कसेही मिळू शकतात.
मीम्स. कसेही मिळवता येतात.
हा जो इन्फ्लुएन्सर, मला वाटतं की हे एक डिजिटल वर्ड ऑफ माउथ आहे. तुमच्या सोशल मीडिया करतील, पोस्ट टाकतील, ॲड्स रन करतील आणि झाला त्यांचं काम. मग त्यांच्यापासून ते काय म्हणतील की हां, आमचं काम झालंय. तर अशा एजन्सी असतात. पण तुम्ही एजन्सी निवडताना काय काळजी घेतली पाहिजे? ते तुम्ही जे बघताय ते खरं आहे हे माहिती नाही आपल्याला.
म्हणजे.